Crispy Potato Sticks तयार आहेत खाण्यासाठी. त्यासाठी लागणारं साहित्य: पोटॅटो उकडून घेतलेत, चिली पावडर, मीठ, कॉर्नफ्लॉवर आहे, हे रवा घेतला आहे. हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. पहिल्यांदा आपण पोटॅटो बॉईल करून घेतलेत आणि ते स्मॅश करून घ्यायचं आहे आता आपण त्याच्यात. आणि व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर आपण झालं आहे का हे बघायचं आहे आपण. हे स्मॅश करून थोडं थोडं मला जरा दरदरं वाटते, त्याच्यासाठी मी परत मॅश करत आहे. मॅश करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये रवा, कॉर्नफ्लॉवर वगैरे मिक्स करणार आहोत. मी रवा घेतला आहे आता याच्यामध्ये मिक्स करायला आणि आपण नंतर याचा डो बनवायचा आहे. हे कॉर्नफ्लॉवर जसं थोडं थोडं लागेल असंच घ्यायचं आहे, जास्त प्रमाणात घ्यायचं नाही, नाहीतर असं पीठ लगेच ड्राय होईल. रवा घेतल्यामुळे आपल्याला जास्त कॉर्नफ्लॉवर लागणार नाही, म्हणून मी रवा वापरला आहे याच्यामध्ये. आणि याचा एक आपण डॉट बनवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आधी मिक्स करून घेऊया हे. हो काय, जरा थोडं लागेल असं आपण थोडं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. हाताला चिटकतंय, त्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवर लावल्यानंतर ते चिटकणार नाही. आता आपण त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडा तेल वापरायचं आहे. जास्त चिटकायला लागल्यानंतर हाताला तेलाचा हात घेऊन आपण त्याचा एक डॉट बनवून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. अशाच अनेक नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येणार आहे. आणि हा असा डो तयार झालेला आहे आपला. आता त्याच्यामध्ये आपण ही बघा जरा व्यवस्थित झालं आहे पीठ. आता त्याच्यामध्ये आपण चिली पावडर मिक्स करून घ्यायची आहे. मी हाफ टीस्पून चिली पावडर घेतलेली आहे त्याच्यात मिक्स करायला. आणि नंतर थोडं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि परत आपण हे व्यवस्थित जरा मळून घ्यायचं आहे. आपला डो बऱ्यापैकी तयार झालेला आहे. लहान मुलांना खाण्यासाठी हे Potato Sticks खूप छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. लहान मुलांनाही लगेचच आवडते ती, त्याच्यासाठी ही मी रेसिपी करून दाखवत आहे. थोडं मी कॉर्नफ्लॉवर घेऊन हा डो व्यवस्थित बनवून घेत आहे. थोडं पातळ झाल्यासारखं वाटतंय म्हणून मी त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर थोडं घालून घेतलेलं आहे. आणि हाताला चिटकून द्यायचं नाही, त्याच्यासाठी बी मी कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं घेऊन हातानं ते पीठ बनवत आहे. आता आपण हा डो आपला बनवून झालेला आहे, हे पहा. आणि आपण आता हे डो बनवून घेतल्यानंतर आपण एक दुसरं ताट घेऊया आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि याचे थोडे थोडे डॉट करून घ्यायचे आहेत. ही गोळी बनवून झालेली आहे. अशी गोळी आपण ह्या पिठाच्या सगळेच बनवून घेऊया, म्हणजे आपल्याला त्याचे स्टिक बनवण्यासाठी लगेच बनवू शकू आपण. आता हे आपलं डॉट बनवून तयार झाले, ते आपण ह्याचं आता स्टिक बनवायचे.
ही जी स्मॉल डॉट आहे ती घेऊन मी अशी स्टिक बनवून दाखवत आहे. मी एका प्लेटवरती थोडं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतले, त्याच्यामध्येच रोल बनवत आहे हा स्टिकचा, अशी बनवून घ्यायचं आहे. ही थोडी आपली लांब झालेली आहे स्टिक. आता आपण ही नंतर काय करायचं, लांब झाली आहे त्याच्यासाठी आपण ही कट करून घ्यायची आहे. हे आपण 3 पीसेसमध्ये कट करणार आहे आता ही स्टिक. अशा छोट्या छोट्या स्टिक आपण बनवून घ्यायच्या आहेत आणि ही स्टिक आता तयार झालेली आहे तळण्यासाठी. अशा सगळ्या डॉटच्या आपण स्टिक बनवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. ही बघा मी स्टिक बनवून घेतलेल्या आहेत आणि आता आपण हे बनवून स्टिक झाल्यानंतर आपण आता तळायचं आहे हे स्टिक. त्यासाठी आपण गॅस चालू करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय का नाही आधी एक स्टिक टाकून पाहायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण स्टिक तळून घ्यायची आहे. एक आता ही आपण तेल तापलंय म्हणून सगळ्या स्टिक टाकून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायचं आहे. गॅस हा मीडियम फ्लेमला ठेवायचा आहे. Potato Sticks तळत असताना आपण ज्या Potato Sticks बनवून घेतलेल्या होत्या त्यातल्या अर्ध्या Potato Sticks मी तळण्यासाठी याच्यामध्ये पहिल्या घाण्यात मी टाकत आहे. जवळजवळ 13 ते 14 स्टिक ह्या मी पहिल्या घाण्यात टाकलेत आहेत आणि व्यवस्थित बारीक गॅसवरच तळून घेत आहे. म्हणजे बारीक गॅसवर तळल्यामुळं काय होणार आहे, व्यवस्थित आतून फ्राय होणार आहेत ह्या स्टिक आणि क्रिस्पी बी चांगल्या होणार आहेत, म्हणून मी हे बारीक गॅसवरच तळून घेत आहे. आणि आता आपण हे टाकलेल्या स्टिक हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे चारी बाजूने व्यवस्थित भाजतील. हे आपल्या फ्राय झालेल्या आहेत Potato Sticks. ही बघा वेगळ्या वेगळ्या झालेल्या आहेत, त्या चिकटलेल्याही नाहीत. आणि आता हे व्यवस्थित फ्राय झालंय का नाही आपण थोडं दाबून बघायचं आणि नंतर ते आपण फ्राय झालेले असल्या तर साईडला काढून घ्यायचे आहेत. आपल्या ह्या Potato Sticks थोडं हलवून काही तयार झालेले आहेत भाजून आणि आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. ही पहिला घाणा आपण तळून झाल्यानंतर आपण लगेचच राहिलेल्या Potato Sticks टाकून तळून घ्यायच्या आहेत. आपल्या चॅनलवरती असेच स्नॅक्सचे खूप व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि ही रेसिपी कशी झाली आहे तेही तुम्ही मला सांगा कमेंटमेंट बॉक्समध्ये. आता हा आपण दुसरा घाणा टाकून घेतलेला आहे, तोही व्यवस्थित आपण फ्राय करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे की तेल गरम झाल्यानंतर मीडियम गॅसवरतीच तेल गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे Potato Sticks आपल्या व्यवस्थित भाजून निघतील आणि क्रिस्पीही होतील.
पॅकेट लहान मुलांना देण्यापेक्षाही आपण हे पोटॅटो स्नॅक घरी बनवून देऊ शकतो. खूप क्रिस्पी आणि टेस्टी Potato Snacks हे बनलेलं आहे. ही स्टिक मुलांनाही खूप आवडली आणि मुलांनी मला अजून करायला सांगितलेली आहे. तुम्हीही बनवा आणि तुमच्या मुलांना खायला घाला. पॅकेटचं घालू नका, कारण ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही. ह्याच्यामध्ये वरनं मी टेस्टसाठी ऑरेगॅनो टाकलेला आहे. पोटॅटो स्टिक आपलं तयार झालेलं आहे खाण्यासाठी.